हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान आणि पुण्यातील बुधराणी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पडलाय. राहुरी येथील साईधाम हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत कॅन्सर निदान शिबिर आणि महिलांसाठी महिला योगा केंद्राचं उद्घाटन केलं गेलं. 13 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता अहिल्या भवन या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार लक्ष्मणराव तायडे होते. माजी खासदार प्रसाद तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, उपसभापती रामदास बाचकर यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झालं. योगा सेंटरच्या प्रमुख योजनाताई लोखंडे यांनी महिलांच्या आरोग्य आणि मानसिक संतुलनाबाबत मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर स्वप्नील माने यांनी SBI फाउंडेशनच्या माध्यमातून दर महिन्याला कॅन्सर निदान फिरते सेंटर उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली. शिबिरात 270 नेत्र तपासण्या, 60 रुग्णांना मोफत चष्मे वाटप, 13 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पुणे येथे रवाना केला गेलाय. तर 350 रुग्णांची तपासणी, 3 मोफत शस्त्रक्रिया आणि औषधी वृक्ष लागवड केली गेली. नगर मनमाड महामार्गावरील अपघातग्रस्तांना श्रद्धांजली अर्पण करून प्राजक्त तनपुरे यांनी वाढदिवसाचे सर्व कार्यक्रम रद्द केले. मात्र शिबिरासाठी उपस्थित राहून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक प्राजक्तदादा तनपुरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने सामाजिक उपक्रम साजरे करीत असताना बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने मोफत शस्त्रक्रिया शिबिर येथे आयोजित केलं आहे. त्यामध्ये सर्व रुग्णांच्या मोफत तपासण्या होऊन शस्त्रक्रियासुद्धा मोफत होणार आहे. त्याचबरोबर SBI foundation, doctor Mane medical foundation यांच्या वतीने कॅन्सरच्या सगळ्या चाचण्या येथे होणार आहे. अतिशय अद्ययावत अशी ॲम्ब्युलन्स येथे या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या माध्यमातून गरजू रुग्णांच्या तपासण्या तर मोफतच आहे, परंतु त्याच्यावर ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या सुद्धा मोफत होणार आहे. त्याचबरोबर तिसरा उपक्रम जो आहे तर या शहरामध्ये योगा सेंटर सकाळी पहाटे 6 ते 7 या वेळेत महिलांसाठी खास प्रतिष्ठानच्या वतीने येथे आज सुरू झाले. याचं सर्व काम योजनाताई लोखंडे आणि मनीषा वास्कर मॅडम या हे काम बघणार आहेत. त्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना पूर्ण प्राणायाम, योगा याचं शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. अशा विविध उपक्रम आम्ही साजरे केले. या कार्यक्रमासाठी माजी खासदार प्रसादरावजी तनपुरे साहेब यांनी भेट दिली. त्याचबरोबर या शहराच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर सौ उषाताई तनपुरे याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यात आणि त्याचबरोबर ज्यांचा सत्कार होता, परंतु प्राजक्तदादांनी आज या तालुक्यात नगर मनमाड रस्त्यामुळे ज्या दुर्घटना झाल्यात त्यामुळं वाढदिवस थांबवला होता, परंतु आम्ही दादांना विनंती केली की दादा, आजचा वाढदिवस हा आपला सगळा समाजोपयोगी उपक्रम असल्यामुळे तुम्ही या वाढदिवस या ठिकाणी आले पाहिजे. दादांनी या ठिकाणी भेट दिली, सर्व उपक्रमांना भेट दिली, रुग्णांच्या समस्या जाणून घेतल्या आणि खरोखर डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशन यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी हा उपक्रम साजरा करण्यासाठी जे परिश्रम घेतले त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांना निरोगी आयुष्य लाभावं, त्यांना सुख समृद्धी यश प्राप्त हो यासाठी पुन्हा एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
अहिल्याबाई होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळ्या आरोग्याची शिबिरं या ठिकाणी ठेवलेली आहेत. इनलेक्स बुधराणी पुणे फाउंडेशनच्या वतीनं नेत्र चिकित्सा, नेत्र तपासणी आणि त्याचं उपचाराचं शिबिर आहे. SBI foundation आणि डॉक्टर माने फाउंडेशनच्या वतीनं स्त्रियांच्या वेगवेगळ्या कॅन्सरच्या तपासणीचं देखील शिबिर आहे. आणि त्याचबरोबर योगा महिलांसाठी इथं अहिल्या भवनमध्ये योगा केंद्राचं देखील आज उद्घाटन झालेलं आहे. खरं तर मी गेल्या काही दिवसात ज्या दुर्दैवी घटना नगर मनमाड हायवेवरती घडल्या त्या निमित्तानं वाढदिवस आज साजरा केलेला नाही, पण हा एक सामाजिक उपक्रम इथं प्रतिष्ठानच्या वतीनं घेतला गेलेला आहे. तर अत्यंत उदात्त हेतू आहे, चांगला हेतू आहे. स्त्रियांचे कॅन्सरची तपासणी ही लवकर वेळेत झाली तर होणारे अनर्थ टळू शकतात. नेत्ररोग देखील त्याचं देखील उपचार मला वाटतं इनलेक्स बुधराणीतर्फे तिकडं ऑपरेशन देखील बहुधा कमी खर्चात किंवा मोफत होऊ शकतं. आणि प्लस स्त्रियांसाठी इथं या अहिल्या भवनच्या सेंटरमध्ये इथं योगा केंद्राचं देखील उद्घाटन आहे. तर अत्यंत चांगला सामाजिक उपक्रम कायमच या प्रतिष्ठानच्या वतीनं राबवला जातो. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजोपयोगी हे कार्य केलं त्याबद्दल प्रतिष्ठानचे मनापासून आभार व्यक्त करतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजय तमनर यांनी केलं, तर सर्वांचे आभार रामदास बाचकर यांनी मानले. सूत्रसंचालन अनिल डोलनर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय तमनर, योगा सेंटरच्या प्रमुख योजना लोखंडे, मनीषा वास्कर, ज्ञानेश्वर बाचकर, दादाभाऊ तमनर, दत्तात्रय खेडेकर, भारत मतकर, बाबासाहेब केसकर, भाऊसाहेब विटनोर, कैलास केसकर, आप्पा सरोदे, श्रीकांत बाचकर, भारत विटनोर, आबा काळनर, संदीप तमनर, विनोद काळनर, अनिल माने, इंजिनियर किशोर तमनर, सुखदेव बलमे, मनीषा पोटे, डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशनचे बाळासाहेब सगळगिळे यांनी प्रयत्न केले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.